नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गणपत गायकवाड यांच्या मुलाला धक्काबुक्की, नवा व्हिडिओ व्हायरल, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबार प्रकरणातील आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. गायकवाड यांच्या मुलास धक्काबुक्की व शिवीगाळ होत असतानाचा हा व्हिडिओ आहे. माझ्या मुलाला पोलीस ठाण्यात धक्काबुक्की व शिवीगाळ झाल्याने मी गोळीबार केला, असे आमदार गायकवाड यांनी म्हटलं होतं. मी केलेल्या गोळीबाराचा सीसीटीव्ही फुटेजमधील व्हिडिओ व्हायरल झाला, मात्र माझ्या मुलाला झालेल्या धक्काबुक्कीचा व्हिडिओ का समोर आणला जात नाही, असा प्रश्न गायकवाड यांनी उपस्थित केला होता. यानंतर वैभव गायकवाड यांना धक्काबुक्की आणि शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ काही वेळातच व्हायरल झाला. मात्र पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेजचे व्हायरल झाल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्यात पोलिसांना जाब विचारण्यासाठी आलेल्या आमदार गायकवाड यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या दालनात बसलेल्या शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड, राहुल पाटील यांच्यावर बेछूट गोळीबार केला. यात महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले. माझ्या मुलाला धक्काबुक्की केल्यामुळे मी बचावासाठी गोळीबार केल्याची कबुली आमदार गायकवाड यांनी दूरध्वनीवरून दिली जात होती. मात्र या घटनेचा व्हिडिओ समोर आला नव्हता. पोलीस ठाण्याबाहेरील व्हिडिओ संरक्षित करण्याची मागणी त्यांनी शनिवारी न्यायालयात केली होती. त्यानंतर काही तासातच पोलीस ठाण्याबाहेरील व्हिडिओ देखील समोर आला व तो लगेचच व्हायरल झाला. यात वैभव यांना शिवीगाळ आणि धक्काबुक्की होताना दिसत आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, कल्याण.